नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मंडळी, सध्या गणपती उत्सवाचा काळ चालू आहे आणि या काळामध्ये घरामध्ये जर एखादी गर्भवती स्त्री असेल तर त्या घरामध्ये गणपतीचे आवाहन करून नियमितप्रमाणे गणपती अजिबात विसर्जित करू नये. मंडळी, ही आणि अशा अजून अनेक प्रश्नांची उत्तरं ही निरुत्तरित आहेत आणि तीच प्रश्न तेच उत्तरं घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या भेटीला आलोय. खरं तर मंडळी, अशी अजून एक शंका आहे की गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्राकडे बघू नये किंवा चंद्राचं अजिबात दर्शन घेऊ नये, चंद्र पाहू नये. असं केल्यास फार भयंकर घडतं. मंडळी, या ज्या काही गोष्टी आहेत, शंका आहेत, याच्यामध्ये सत्य असतं का? तर होय मंडळी, अशा काही शंका आहेत की याच्यामध्ये एकदम सत्य असतं, तथ्य असतं, तर काही शंका ज्या अशा आहेत तर ते केवळ संभ्रम आहेत. तर चला मंडळी, याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. तर मंडळी, गणेश चतुर्थीच्या वेळी म्हणजे या गणेश चतुर्थीच्या कार्यकालामध्ये घरामध्ये जर एखादी गर्भवती स्त्री असेल तर या काळामध्ये आपण नियमितप्रमाणे गणपतीचे आवाहन करून नंतर गणपती विसर्जित करू शकतोय का? मंडळी, याबद्दलची माहिती नंतर पुढे आपण बघूयात, परंतु त्याच्यापूर्वी गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण चंद्र का बघू नये याच्याबद्दलची माहिती बघूयात. मंडळी, धनाची देवता कुबेर आणि या कुबेराला एकदा गर्व झाला. खरं तर मंडळी, या त्रिभुवनामध्ये जेवढं काही धन आहे, जेवढं काही संपत्ती आहे, या सगळ्याची देवता म्हणजे कुबेराकडे बघितले जाते. आणि या कुबेराला धनाचा एक दिवशी गर्व झाला. त्याला वाटलं की आपल्याकडे असणारा हा धन, हिरे माणिक मोती यांचा सगळा झगमगाट हा बघण्यासाठी आपण सगळ्या देवांना आमंत्रित करायचं. आता बोलवायचं तरी कसं, म्हणून सगळ्यांना जेवणाचं आमंत्रण द्यायचं आणि जेवणाच्या आमंत्रणाच्या निमित्तानं आपल्या महालामध्ये त्यांना जेवायला बसवायचं. म्हणजे हे सगळे काही महालामध्ये असणारे हिरे माणिक मोती हा सगळा झगमगाट, हा सगळा थाट माझा रुबाब त्या देवांना बघायला भेटेल. म्हणून पहिल्यांदा आमंत्रण द्यायला गेले भगवान शंकरांना. बघा मंडळी, भगवान शंकरांना आमंत्रण देण्यासाठी गेले आणि त्या ठिकाणी गेलेले असताना शंकर पार्वती हे त्या ठिकाणी बसलेले होते. आणि यावेळी या कुबेराने जाऊन भगवान शंकरांना आमंत्रण दिले की आमच्या घरी जेवण्यासाठी यावं लागेल. यावेळी शंकराने नकार दिला की मी नाही येऊ शकणार, परंतु एक गोष्ट मी अशी करतो की माझा मुलगा गणपती जो आहे तर त्या गणपतीला तुमच्या घरी माझ्या बदल्यामध्ये जेवणाला पाठवतो. आता हा जो कुबेर आहे हा कुबेर फार हुशार होता. त्याने मनातल्या मनामध्ये विचार केला की ना काय येईना शंकर, ते आपल्या मुलाला गणपतीला तर पाठवत आहेत, मग गणपती माझ्यासोबत जेवणासाठी येईल, माझा तो रुबाब, माझा तो थाट, सगळं धन हे सगळं काही बघेल आणि ते माझं वैभव घरी येऊन नंतर आपल्या बापाला शंकराला सांगेल. शेवटी पोरगा आला काय आणि बाप आला काय एकच आहे. म्हणून गणपती बाप्पा जे आहेत तर त्या कुबेरासोबत जेवणाचं आमंत्रण स्वीकारण्यासाठी त्या कुबेराच्या घरी जेवणासाठी निघाले. मंडळी, जेवणासाठी त्या कुबेराच्या महालामध्ये गेले सगळीकडे सगळं काही सोनं नाणं, सगळा झगमगाट, सगळा रुबाब होता, हिरे माणिक मोती होते. आणि मंडळी गणपती बाप्पांना जेवायला बसण्यासाठी त्या कुबेराने महालामध्ये हंतरून टाकलं आणि त्याच्यावरती गणपती बाप्पा बसले. मंडळी कुबेर जेवणाचं ताट घेऊन आला. लाडू करंज्या बरंच काही त्याच्यामध्ये होतं, खीर होती. आणि अक्षरशः मंडळी सोन्याच्या ताटामध्ये गणपती बाप्पांना जेवण घेऊन तो कुबेर आला. ते सोन्याचं जेवणाचं ताट गणपती बाप्पांच्या समोर ठेवलं. मंडळी आल्या आल्याच गणपती बाप्पाने लगेच त्या कुबेराच्या मनामध्ये असणारा गर्व, त्या कुबेराच्या मनामध्ये असणारा त्या संपत्तीचा अहंकार हा गणपती बाप्पाने जाणून घेतला. मंडळी बघा अहंकार कसा असतोय, तो अहंकार गणपती बाप्पाने जाणून घेतला. ते सोन्याचं जेवणाचं ताट त्या कुबेरानं गणपती बाप्पांच्या समोर ठेवलं. गणपती बाप्पांनी मांडी घातली आणि गणपती बाप्पांनी जेवायला सुरुवात केली. मंडळी फार मोठं ते गणपती बाप्पांचं पोट, किती जेवण जाईल याची कल्पना कदाचित त्या कुबेराला आलेली नसावी. त्या सोन्याच्या ताटामध्ये असणारे लाडू, एक एक लाडू गणपती बाप्पा गपकन आपल्या तोंडामध्ये टाकायचे आणि सोंडेने ते लाडू गपकन तोंडामध्ये टाकून तो खाऊन टाकायचे. असं करता करता मंडळी ताटामधले जे काही जेवण आहे, लाडू वगैरे जे काही खीर आहे ती गणपती बाप्पांनी सगळी संपवली आणि पोटावरून आपल्या ढेरीवरून हात फिरवत कुबेराला सांगितलं की आणा अजून काय असेल तर मला अजून फार भूक आहे, फार भूक लागलेली आहे. कुबेर त्याचं जे अन्नगृह आहे, ज्या ठिकाणी अन्न वगैरे स्वयंपाक बनतो त्या ठिकाणी गेला आणि तिथून अजून काही लाडू वगैरे सगळं काही घेऊन आले. आणि गणपती बाप्पाने आहे त्याच वेगाने ते लाडू वगैरे सगळं काही खाऊन फस्त केलं. आणि नंतर गणपती बाप्पा वरती बघायचे, ढेरीवरून हात फिरवायचे आणि त्या कुबेराला सांगायचे की अजून मला फार भूक लागलेली आहे, आणा अजून काय असेल तर. मंडळी असं करता करता त्या कुबेराकडे असणारं सगळं अन्न, लाडू वगैरे सगळं काही संपलं. आता कुबेर कुबेराच्या लक्षामध्ये आलं की आता आपल्याकडे काहीच नाही या गणपती बाप्पांना खायला देण्यासाठी. मग गणपती बाप्पांनी एवढं सगळं कसं काय खाल्लं असेल? कुबेराच्या डोक्यामध्ये विचार आला की आपला जो अहंकार आहे, आपल्याला झालेला संपत्तीचा, या धनाचा, त्या त्रिभुवनामध्ये असणारं सगळं धन आपल्याकडे आहे, याचा अहंकार या गणपती बाप्पाने ओळखला, म्हणून गणपती बाप्पा माझी परीक्षा घेत आहेत. त्या कुबेराने हात जोडले, हात जोडले की गणपती बाप्पा आता सगळं काही संपलं. आणि पुढचे शब्द बोलू द्यायच्या अगोदरच गणपती बाप्पा त्या कुबेराला बोलले, या संपलं कसं, मला फार भूक लागलेली आहे, काही फळं वगैरे असतील तर तीही घेऊन या. आणि असं म्हटल्यानंतर कुबेर गेला आणि त्याच्याजवळ असणारी जी काही फळं वगैरे आहे ती सगळी काही आणली आणि तीही खाऊन गणपती बाप्पाने फस्त केली. परत गणपती बाप्पा आपल्या ढेरीवरून पोटावरून हात फिरवत म्हणाले, अजून माझी भूक जी आहे ती भूक माझी अजून भरपूर राहिलेली आहे, अजून काही असेल तर घेऊन या. मंडळी त्या कुबेराने हात जोडले आणि गणपती बाप्पांची माफी मागितली की बाप्पा आता काहीच शिल्लक राहिलेलं नाही आहे. खरं तर मंडळी त्याला जो झालेला गर्व होता त्या कुबेराला, त्या गर्वाचं हरण यावेळी गणपती बाप्पांनी केलं. आणि नंतर मात्र मंडळी आता गणपती बाप्पांचं पोट वगैरे भरलेलं होतं. गणपती बाप्पा तिथून उठले आणि परत कैलास पर्वतावरती आपल्या परत ठिकाणी जाऊ लागले. वाहन मूषक होतं आणि त्याच्यावरती स्वार होऊन गणपती बाप्पा कैलास पर्वतावरून निघाले. मंडळी जात असताना भरपूर जेवण वगैरे काही झालेलं होतं आणि जात असताना गणपती बाप्पांचा त्या पर्वताच्या बाजूला त्या मूषकावरून तोल गेला आणि गणपती बाप्पा खाली पडले. कपडे वगैरे सगळे घाण झाले. गणपती बाप्पा उठू लागले, परंतु उठत असताना त्यांना मोठ्याने खदखदून हसण्याचा आवाज आला. मी पडलेलं पाहून कोण हसतंय असं गणपती बाप्पांना वाटलं. मंडळी वरती त्यांनी बघितलं तर चंद्रदेव जो आहे म्हणजे चंद्र जो आहे तर तो गणपती बाप्पांना अशा अवस्थेमध्ये पडलेलं पाहून हसत होता. मंडळी गणपती बाप्पांना ते आवडलं नाही. गणपती बाप्पांना राग आला. गणपती बाप्पांनी चंद्रदेवाकडे बघितले आणि गणपती बाप्पा त्या चंद्रदेवाला म्हणाले की हे चंद्रदेवा, मला पाहून तू हसलास ना, तुला तुझ्या सौंदर्यावरती तुझ्या रूपावरती तुला गर्व झालेला आहे. मी तुला शाप देतो की तुझी जी चमक आहे तर ती चमक कमी होईल. मंडळी चंद्रदेव घाबरले आणि गयावया करू लागले. गणपती देवांना विनंती करू लागले की हे बाप्पा, माझं चुकलं, तुमची मी थट्टा उडवली, माझं फार चुकलं, मला तुम्ही माफ करा. अशी गयावया चंद्रदेव करू लागले. शेवटी गणपती बाप्पांना दया आली आणि गणपती बाप्पा चंद्रदेवाला बोलले की हे चंद्रदेवा, मी तुम्हाला दिलेला शाप मी माघारी घेऊ शकत नाही, पूर्णपणे माघारी घेऊ शकणार नाही. तुमची चमक कमी होईल, एक तरी दिवस तुमची चमक कमी होईल. म्हणून मंडळी अमावस्याचा जो एक दिवस असतोय, गणपती बाप्पांनी चंद्रदेवाला अजून एक श्राप दिलेला होता की हे चंद्रदेवा, मी माझ्या मूषिकावरून तोल घसरून पडल्याचं तू बघितलं म्हणून माझी थट्टा उडवलीस, मला बघून तू हसलास. हे चंद्रदेवा, मी तुला अजून एक श्राप देतो की या दिवशी तुला कुणी बघणार नाही, तुझं तोंड कोणी बघणार नाही, कारण तू माझी थट्टा उडवलीस, मी पडल्याचं बघून तू खदखदून हसलास. मी तुला श्राप देतो की या दिवशी तुझं तोंड कोणीही बघणार नाही आणि जो कोणी तुझं तोंड बघेल या दिवशी, जो कोणी तुझ्याकडे बघेल तो कलंकाचा भागीदार ठरेल. आणि मंडळी हे खरं तर सत्य आहे, हे वास्तव आहे. तर गणेश चतुर्थीचा दिवस आणि या दिवशी चंद्राकडे कोणी बघत नाही आणि जो कोणी त्या चंद्राकडे गणेश चतुर्थीच्या दिवशी बघेल तो कलंकाचा भागीदार ठरेल, यामध्ये मात्र तथ्य आहे. जो कोणी या दिवशी चंद्रदेवाकडे बघेल त्याच्यावरती खोटे आरोप होतील, खोटे गुन्हे होतील. होय मंडळी, भयं भयंकर जे काही आहे त्याची तुम्ही कल्पनासुद्धा करू शकणार नाही. अशा प्रकारचे विचित्र आरोप तुमच्यावरती होतील, तुमच्या द्वेष लोक करतील, हे मात्र सत्य आहे. मंडळी राहिला मुद्दा आता आपला एकच की ज्या दिवशी गणेश चतुर्थी असते किंवा गणेश चतुर्थीचा हा जो कार्यकाल आहे या काळामध्ये जर घरी एखादी स्त्री गर्भवती असेल तर त्या काळामध्ये आपण गणपतीचं घरी आवाहन करून नियमितप्रमाणे दहा दिवसानंतर गणपतीला विसर्जित करू शकतो का? तर मंडळी होय, कारण गणपती बाप्पा आपले जे संकट आहेत, आपले जे दुःख आहेत याचेच हरण करण्यासाठी येत असतात. खरं तर मंडळी ही जी शंका आहे ही लोकांच्या मनामध्ये सुद्धा यायला नको आहे, कारण या काळामध्ये आपण बघतोय केवळ तुमची एक प्रार्थना, ज्याला संतान नाही, ज्याला मुलंबाळ नाही, ज्याला संतान नाही, त्या लोकांनी केलेली केवळ एक प्रार्थना, गणपती बाप्पांकडे केलेली केवळ एक प्रार्थना त्या लोकां त्या लोकांना संतान सौख्य मिळवून देतं. असा तर आपला गणराया आहे. आणि मग अशा काळामध्ये जर घरामध्ये गर्भवती स्त्री असेल आणि गणरायाचं जर आगमन झालं किंवा गणपतीचं नंतर विसर्जन केलं तर याच्यामध्ये त्या गर्भामध्ये असणाऱ्या बाळाला कोणत्याही प्रकारचा दोष लागत नाही. शिवाय मंडळी अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की गणपतीचे आपण आव्हान करतो आणि नंतर दहा दिवसानंतर विसर्जित करतो, परंतु काही ठिकाणी काही लोक वर्षभर गणपती तसाच घरामध्ये ठेवतात. मंडळी हे फार चुकीचं आहे. दहा दिवसानंतर गणेशाचं आपण विसर्जन केलं पाहिजे. जर समजा या काळामध्ये जर वर्षभर गणपती घरामध्ये ठेवला आणि या काळामध्ये काही सुतक सोयर वगैरे काही पडलं तर त्याचा मात्र द्वेष आपल्याला लागतो. शिवाय मंडळी गणपतीचा कोणता जरी अवयव असेल, बोट असेल, हात असेल, कान असेल, याची जर तुटफूट झाली तर याचाही दोष हा आपल्याला लागू शकतोय. म्हणून जो काही रीतिरिवाज आहे, जो काही धर्माने आपल्याला जे काही सांगितलेलं आहे त्याच्यानुसार दहा दिवसांनंतर आपण गणरायाचं विसर्जन हे पाण्यामध्ये केलं पाहिजे. तर धन्यवाद मंडळी, ज्या काही दोन शंका होत्या महत्त्वाच्या त्याचं निरसन तुमचं झालंच असेल. तर भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.